उन्हाळा म्हटलं की मधल्या वेळेत आपण बरेच वेळा चटपटीत असे चाट बनवत असतो. तर चाट म्हटलं की चटण्या या आल्याच. तर आज आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करणार आहोत. तर या चटण्या आपण महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवणार आहोत. तर महिनाभर स्टोअर करून ठेवल्या की आपण केव्हाही कधीही या चटण्या असेल तर चाट लगेच बनवायला घेऊ शकतो. तर सगळ्यात अगोदर आपण green chutney करूयात. तर थोडीशी वेगळी मी green chutney करणार आहे, ती म्हणजे पेरूने. तर इथे मी एक पेरू घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा पेरू आणि आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे साधारण मी अशा मीडियम स्वरूपाच्या इथे फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला या फोडी ज्या आहेत त्या मिक्सर जारमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मीडियम स्वरूपाचा पेरू घेतलेला आहे, त्यामुळे या सगळ्याच फोडी यामध्ये घालून घेतल्यात. आणि सोबतच यामध्ये आपण नेहमीप्रमाणे लसूण घालून घेणार आहोत, मिरची, आलं, कोथिंबीर घातलेली आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल आणि पुदिना यामध्ये वापरला तरी काही हरकत नाही आहे. तर आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे मी यामध्ये घालून घेते. जिरे घातले की चटणी जी आहे ती खूप छान होते, त्यामुळे जिरे आवर्जून घाला. अर्धा चमचाभर साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा लिंबू यामध्ये मी पिळून घालतीये. तर लिंबूऐवजी तुम्ही दही घालून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. साधारण 2 चमचे इतकं दही घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथे चटणी केलेली आहे. अजिबात पाण्याचा इथे मी वापर केलेला नाही आहे. तर ही चटणी आपण थोड्या प्रमाणात बनवलेली आहे, कारण जी green chutney आहे ती फार दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकत नाही. तर ही जास्तीत जास्त 2च दिवस वापरली गेली पाहिजे, त्यामुळे इथे मी थोड्या प्रमाणामध्ये केलेली आहे. तर इथे आपली मस्त अशी peruchi chutney तयार झालेली आहे. तर आता आपण करून घेणार आहोत ती चिंचगुळाची चटणी. तर ही चिंचगुळाची जी चटणी आहे ती आपण महिना 2 महिने सहज स्टोअर करून ठेवू शकतो. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये 1 वाटी इतकी मी चिंच काढून घेतलेली आहे आणि सेम वाटीने अर्धी वाटी इथे मी खजूर घालून घेतली आहे. तर खजूर ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असतील तर घालून घ्या, नाही घातले तरी काही हरकत नाही आहे. आणि आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेते आणि साधारण 15 मिनटं आपल्याला हे भिजत घालून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी याच्यासाठी घातलेलं आहे, म्हणजे 15 मिनटात ही चिंच आणि खजूर छान भिजले जातात. तर इथे पाहू शकता 15 मिनटं झाल्याच्या नंतर छान असे ते फुलून दुप्पट झालेले आहेत. चिंच आणि खजूर दोन्ही छान असे भिजलेले आहेत. आणि आता आपल्याला यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही चिंच आणि खजुरामधल्या अगोदर बिया काढून घेतल्या तरी काही हरकत नाही आहे, पण आपण नंतर हे गाळूनच घेणार आहोत, त्यामुळे मी भिजल्याच्या नंतरच यातल्या बिया काढून घेते. तर बिया काढता काढताच हे मी या पद्धतीने चोळून घेते, म्हणजे त्याचा जो गर आहे तो काढण्यासाठी आपल्याला सोपा जातो. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी याच्या बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी एक मी दुसरं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चाळण घेतलेली आहे आणि हे आपल्याला चिंच खजुराचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर जेव्हा मी चिंच आणि खजूर भिजत घातलं त्याच वाटीच्या अंदाजाने मी साधारण 3 वाटी इतकं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी मी यामध्ये वापरणार नाही आहे. तुम्हाला जर आणखी लिक्विड ही जर चटणी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इथे पाहू शकता छान असा गर आपण गाळून घेतलेला आहे. गाळणीने गाळूनच घ्यायचा म्हणजे त्याचा छान असा गर निघतो. तर आता काय करायचं आहे, आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साधारण मी 1 चमचा इतकं तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि हिंग घालून घेतलेला आहे आणि 1 चमचाभर बडीशेप घालून घेतीये. जिरे आणि बडीशेपची जी फोडणी आहे ती जर आपण या चिंचगुळाच्या चटणीला दिली तर चटणीला खूपच छान टेस्ट येते. आता छान हे तडतडलंय. आता यामध्ये आपण जे खजुराचं पाणी केलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही चटणी तुम्ही फक्त चिंचाने देखील बनवून घेऊ शकता, तशी देखील ती तितकीच टेस्टी लागते, पण खजुराने थोडासा हेल्दीपणा येतो त्यामुळे मी ॲड करून घेतलेले आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तिखट घालून घेतले, आमचूर पावडर घालून घेतली, चाट मसाला घालून घेतला, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे, सेंधव मीठ घातलं आणि रेग्युलर आपलं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले ॲड करून झाले की यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ ॲड केलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं साखर घालून घेतलेली आहे. दोन्हीपैकी एक वापरलं तरी काही हरकत नाही आहे. आता हे छान आपल्याला सतत मिक्स करायचं आहे 2-3 मिनटं, म्हणजे गूळ आणि साखर तळाला चिटकणार नाही यासाठी 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे आणि मीडियम गॅसवर ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी चटणी थिक झालेली आहे, इतपतच मला थिक करायची आहे. तुम्हाला कितपत थिक किंवा लिक्विडी करायची त्याचा अंदाज घेऊन ही चटणी तुम्ही शिजवून घ्यायची. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ही चटणी मी इथे थंड करून घेतलेली आहे. तर ही जी चिंचगुळाची चटणी आहे ती आपण पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये 2 ते 3 महिने सहज स्टोअर करून ठेवू शकतो. तर आज आपण इथे 2 वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत. तर green chutney ही जेव्हा गरज वाटेल तेव्हाच करायची आणि ही जी चिंचगुळाची चटणी आहे ती महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.